नमस्कार मित्रांनो, आपल्या लाडक्या चॅनल EUPHORIA VLOGS आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
बसून केलं होतं का बसून सर बसा.
आज आपल्या सातारच्या भेटीला या मराठी चित्रपटचे निर्माते, दिग्दर्शक, अभिनेते आणि सर्व उपस्थित मंडळी आज गणेश शिंदे सर यांच्या ऑफिसवर उपस्थित आहे आणि आज आपण त्यांच्याशी दिलखुलास बोलणार आहोत की त्यांच्या चित्रपटाबद्दल प्रेरित करायचं आहे आणि इथं उपस्थित आमचे काही मित्रमंडळी सुद्धा आहेत, तर आपण भेटूया आणि बोलूया.
सर्वांना जय शिवराय. मी अभिनेता रोहन पाटील. आज आम्ही राजधानी सातारा या ठिकाणी आलोय. येणाऱ्या एकवीस जून दोन हजार चोवीसला आमचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा सिनेमा राज्यभर खूप मोठ्या पद्धतीने रिलीज होतो आणि राज्यातली जनता या सिनेमाला बघेल अशी आशा करतो.
नमस्कार, मी शिवाय दोलताडे, डिरेक्टर. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा सिनेमा सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला रिलीज होणार होता, पण तो काही कारणास्तव, काही अडचणीमुळं, जे आचारसंहिता असेल किंवा जे काही राजकीय अडचणी असतील त्याच्यामुळे याची नवीन डेट आहे एकवीस जून दोन हजार चोवीस. एकवीस जून दोन हजार चोवीसला हा सिनेमा खूप मोठ्या प्रमाणावर रिलीज होत आहे. जवळपास अडीच ते तीन हजार शोच्या माध्यमातून हा महाराष्ट्रात रिलीज होईल. त्याचबरोबर हा सिनेमा महाराष्ट्राच्या बाहेरही रिलीजचं आमचं प्लॅनिंग चालू आहे. या चित्रपटामध्ये जे लोकेशन वापरलेले आहेत, आपण पाहतो की एखादी बायोपिक असेल तर बायोपिकमध्ये लोकेशन जे असतात ते सेट तयार केलेले असतात किंवा डुप्लिकेट डमी लोकेशन असतात. तर या चित्रपटातले जवळपास नव्वद टक्के लोकेशन जे आहेत ते ओरिजिनल आहेत. जसे की उदाहरणार्थ पाटलांचं जे घर आहे, आपण पाटलांना पाहिलं, पाटलांचा स्ट्रगल पाहिला, पण पाटील कुठं वाढले, कुठं राहिले, ज्यांची सुरुवात कुठून झाली, त्यांचं जे घर आहे ते घरही आपण दाखवलं आहे. ते घर पाहिल्यानंतर प्रत्येकालाही असं वाटत नाही की माझी परिस्थिती किती हालाकीची असली तरी मी जिद्दीने काहीतरी करू शकतो. हा चित्रपट पाहिल्यानंतर संघर्ष कसा करावा, संघर्ष केल्यानंतर आपल्याला त्याचं यश कसे भेटेल हे याच्यातून तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. तर याच्या या सिनेमामध्ये बरेचसे आणखी मोठे खूप कलाकारही आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या वडिलांच्या भूमिकेमध्ये मोहन जोशी आहेत, मुलाच्या भूमिकेमध्ये नाळ चित्रपटातील मुलगा श्रीनिवास पोकळे आहेत, त्याचबरोबर सोमनाथ अवघडे, संदीप पाठक, सागर करंडे आहेत आणि गणेश शिंदे हे आहेत त्या चित्रपटामध्ये चांगल्या भूमिकेमध्ये. हा चित्रपट आता एक फक्त आमचा राहिलेला नाही, डिरेक्टर म्हणून, प्रोड्युसर म्हणून किंवा ॲक्टर म्हणून आमचा राहिलेला नसून हा सिनेमा संपूर्ण समाजाने ताब्यात घेतलेला आहे आणि समाजाची जबाबदारी आहे. तर मी आपल्या माध्यमातून एक आवाहन करतो की पूर्ण सातारकर असतील आणि संपूर्ण महाराष्ट्रकर असतील, सर्वांनी हा सिनेमा, जसं तुम्ही मनोज जरांगे पाटलांना तुम्ही सहकार्य केलं किंवा त्यांच्या गोष्टी तुम्ही लोकांपर्यंत पोहोचल्या, डोक्यावरती घेतलं, की त्याप्रमाणे आपली ही जबाबदारी आहे की त्यांचा हा सिनेमा लोकांपर्यंत पोहोचवणं आणि तेवढ्याच ताकदीने एक रेकॉर्ड ब्रेक होईल याप्रमाणे तो आपल्याला चालवणं हे गरजेचं आहे. धन्यवाद.
नमस्ते, मी या चित्रपटाचा निर्माता आहे, निर्माता आणि लेखक पण आहे, परंतु मी लेखक म्हणून बोलतोय कारण एका सर्वसाधारण गरीब माणसाचा संघर्ष आम्ही या चित्रपटाच्या माध्यमातून मांडलेला आहे. आणि एवढा कुठला आधार नसताना, कुठला बेस नसताना, कुठल्या गोष्टी काही नसताना एक सुरुवात छोटीशी, परंतु आज जगाच्या कानाकोपऱ्यात त्या गोष्टीला नेऊन पोहोचवले असे आमचे मनोज जरांगे पाटील. आणि मराठा समाजाच्या आरक्षणासाठी का लढावं वाटलं म्हणून त्यांनी हा संघर्ष चालू केलेला आहे. समाजातील काही अडचणी त्या सर्व त्यांनी पाहिल्या आणि या संघर्षाची सुरुवात त्यांनी एकदम छोट्याशा गावातून थोड्या चार पाच लोकांपासून केलेली सुरुवात आज करोडो लोकांपर्यंत जाऊन पोहोचली आणि हेच आम्हाला या चित्रपटातून दाखवायचे. मी एकच सांगेल की हा चित्रपट एका गरीब माणसाची बायोग्राफी आहे आणि इतिहासावर इतिहास म्हणजे इतिहासात नोंदीवर नोंदी त्यांच्यावरती होत आहेत आणि अशाच पद्धतीने चित्रपटसृष्टीसुद्धा त्या गोष्टीत मागं राहणार नाही आणि चित्रपटसृष्टीत सुद्धा सगळ्या चित्रपटसृष्टीत सुद्धा हा चित्रपट एक इतिहास करणार आहे. आणि हा चित्रपट जसं डिरेक्टरांनी सांगितलं की हा पूर्ण समाजाने हातात घेतलेला आहे, तर हा चित्रपट संपूर्ण समाजाने हातात घेतलेलाच आहे आणि जरांगे पाटलांच्या आदेशानुसार आम्ही हा चित्रपट संपूर्ण राज्यातील सर्व समाज हा चित्रपट बघेल अशा पद्धतीने चित्रपट केलेला आहे. कारण संघर्ष प्रत्येकाच्या जीवनात आहे आणि तो संघर्ष आपण कशा पद्धतीने करायचा तर जरांगे पाटलांनी केला त्या पद्धतीने. कुठलंही क्षेत्र असू द्या, शेती असू द्या, नोकरी असू द्या, व्यवसाय असू द्या, कुठलंही, तर तितक्या प्रामाणिकपणे जर आपण संघर्ष केला तर त्या ठिकाणी नक्कीच यश मिळणार आहे. आणि अशाच एका यशाची कहाणी आणि यश मिळवत असताना केलेल्या संघर्षाची कहाणी या चित्रपटातून सगळ्यांना पाहायला भेटणार आहे. तरी पण एकवीस जून दोन हजार चोवीसला हा चित्रपट खूप मोठ्या प्रमाणात संपूर्ण राज्यात आम्ही रिलीज करत आहोत. आज त्या चित्रपटाच्या प्रमोशनच्या माध्यमातून आम्ही आज सातारामध्ये आलो. साताऱ्यामधील काही आमची मंडळी आम्हाला भेटली, जे की जरांगे पाटलांना खूप त्यांचा पहिल्यापासून सपोर्ट आहे. त्यांनी आम्हाला साताऱ्यामध्ये सगळीकडे फिरवलं, सगळं प्रमोशन जोरात झालं, चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि अशाच पद्धतीने राज्यभर आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी आम्हाला सगळीकडे सहकार्य होतंय. <clears throat> तर माझी एकच विनंती आहे की हा चित्रपट सगळ्यांनी पहा आणि आणखी एक नवा इतिहास करायचा आहे, तो इतिहास करण्यासाठी साक्षीदार व्हा. धन्यवाद.
संघर्ष योद्धा सिनेमाची सगळी टीम साताऱ्यामध्ये आपल्याकडे आलेली आहे आणि ॲक्च्युली शिवाजी दोलताडे सर डायरेक्टर हे माझे जुने मित्र आहेत. आबा पण माझे जुने स संपर्कातले जुने कार्यकर्ते आहेत आणि मित्र पण जवळचे आहेत. हा सिनेमा जसे डायरेक्टर साहेब म्हटले की हा सिनेमा आमचा नसून सगळ्यांचा आहे, तर हा सिनेमा खरोखर सगळ्यांचाच आहे. हा आणि हा मराठी बांधवांनीच पूर्ण महाराष्ट्रभर ह्या सिनेमाला डोक्यावरती घेतलेला आहे. जिकडं जाऊ तिकडं ह्या सिनेमाची चर्चा आहे. पण न्यूजला गेलं, जिकडं जाईल तिकडं लोक म्हणतात की हा सिनेमा कधी येतोय. ॲक्च्युली मला असा एक दिवस नाही की की लोक विचारत नाहीत की कधी पिक्चर येतोय, कधी पिक्चर येतोय. कारण मी पण त्याच्यात रोल केलेला आहे पत्रकारचा, मी पण पब्लिसिटी केली. तर सगळ्यांनी हा सिनेमा यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, ज रीलच्या माध्यमातून सगळीकडे पोचवायचा आहे. प प्रत्येक लोकांना सांगायचं आहे. प्रत्येकाने स्टेटस फेसबुकला सगळीकडं तो पोस्ट पण करायचे आहेत आणि सगळ्यांनी हा सिनेमा हाऊसफुल करायचा आहे. धन्यवाद.
तर अशा पद्धतीने ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी पिक्चर निर्माण होतो, पिक्चर निघतो, तिथे बरेचसे कार्यकारणी सर्व अधिकारी सगळे येतात, पिक्चरसाठी प्रमोशन करावं लागतं, पिक्चरच्या बरेचसे कामं असतात ते एकाएकी होत नाहीत, त्याच्यावर काम करत राहावं लागतं. त्यासाठी नंतर तो पिक्चर थिएटरमध्ये पोहोचवायचा, परत त्याच्या काही त्रुटी, काही अडचणी, सेन्सर बोर्ड ह्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला लक्ष ठेवून हे काम करावं लागतं. आणि असेच आज निर्माते, दिग्दर्शक विथ ॲक्टर सर्व आज आपल्या इथे उपस्थित होते.
येते maratha साथ आजरी लाभ सोड अन दाब पायरी झळकत पेटू आज अंतरी रुबाब भगव्याचा.